नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मी आहे सुप्रिया आणि मी माझी लाईफस्टाईल, डेली रुटीन, ट्रॅव्हलिंग आणि असे बरेच काही गोष्टी तुमच्याशी शेअर करत असते. तर आता मी कधीतरच उगवते, पण मी ट्राय करते की तुमच्या भेटीसाठी मी सारखं यावं. तर आजचा व्हिडिओ हा माझं आणि माझ्या सासूबाईंच्या संध्याकाळचं रुटीनचा आहे. माझं संध्याकाळचं रुटीन हे जॉबवरून घरी आल्यानंतर 6 नंतर सुरू होतं. तर इथे फ्रेश वगैरे होऊन, चहा वगैरे पिऊन आणि संध्याकाळची दिवाबत्ती करून मी इथे किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये येईपर्यंत 7 वाजतातच. तर किचनमध्ये आल्यानंतर सकाळचं काही शिल्लक आहे का हे बघून पुढच्या स्वयंपाकाची तयारी मी करते. तर पहिल्यांदा इथे डाळ भातचं कुकर लावून घेते. सकाळचे आमचे टिफिन असतात, त्यामुळे सकाळची फक्त चपाती भाजी आम्ही करतो, पण संध्याकाळी कंपल्सरी हा डाळ भात आणि भाजी भाकरी हे करावंच लागतं. सध्या तर आमची 5 जणांची फॅमिली आहे. तर हे माझं डेली रुटीनच आहे. सकाळचं जॉबला जायचं, संध्याकाळी जॉबवरून घरी यायचं आणि हे माझं संध्याकाळचं रुटीन असं होतच राहतं. तर माझ्या ह्या रुटीनमध्ये काही फरक नाही, सेम असंच राहतं. पहिलं आमची छोटी फॅमिली होती, आता थोडी मोठी फॅमिली झालेली आहे. फक्त माणसांची संख्या वाढलेली आहे, काम आहे तेच आहेत. पटकन इथे मी डाळ भाताचा कुकर लावून घेते. असं बोलतात की संध्याकाळचं कमी खावं, पण आमच्यात उलटं आहे. आम्ही सकाळी आपापल्या ड्युटीला जातो, त्यामुळे एकत्र आम्ही पूर्ण फॅमिली बसून संध्याकाळीच जेवतो. तर त्यामुळे संध्याकाळी एकत्र बसून गप्पा मारत आम्हाला उलट जास्त जेवण जातं. त्यामुळे आम्ही संध्याकाळी प्रॉपर जेवण करतो. थोडं कमी करतो पण प्रॉपर संध्याकाळचं जेवण असतं. मला एक गोष्ट सांगा, कुणाच्या किचनमध्ये लाल मुंग्या होतात? किती पण स्वच्छ साफ ठेवलं तरी कशा काय लाल मुंग्या होतात हे समजत नाही. तर तांदळाच्या डब्यामध्ये लाल मुंग्या झाल्या होत्या. लाल मुंग्या होऊ नयेत त्याचे कुणाला उपाय माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आहे. तर हे मी काही सामान आणलं होतं माझ्या शॉपमधून, तर मी हे ठेवून टाकते. तर हे toilet cleaner, floor cleaner, handwash वगैरे आहेत. हे संपले होते, हे मी मेडिकलमधून आणते. मी हेच यूज करते आणि हे 100मध्ये 2 भेटतात, तर खूप छान आहेत आणि स्वस्त पण भेटतात, त्यामुळे हेच यूज करते मी. त्यानंतर इथे किचनमध्ये तोपर्यंत भांडी पण पडली होती. कुकर होते तोपर्यंत भाजीसाठी मी फ्रीज ओपन केला, तर इथे मला रबडी भेटली. तर म्हटलं चला कुकर होते तोपर्यंत रबडी खाऊन घेऊया. ही माझी राहिलेली कालची रबडी होती, ती मी आता संपवणार होते. मी एक मॉर्निंग 5 ते 8चं रुटीन टाकलं होतं, तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. तर मी ते कमेंट ज्यांना आन्सर द्यायचं जमले त्यांना दिलेलं आहे, ज्यांना नाही जमलं ते मी व्हिडिओ बनवून आन्सर देणार आहे. तर इथे मी रबडी खात होते तोपर्यंत सासूबाईंनी फ्रीज ओपन करून भाजीसाठी बघत होत्या. तर इथे उद्याच्या डब्याची तयारी होती, कारण उद्या सकाळी 7 वाजता आम्हाला डब्याचं स्टार्ट होतं द्यायला. तर इथे डब्यासाठी उद्याची कारली बनवणार होतो. तर सासूबाई बोलल्या ही कारली घे आणि थोडं मीठ टाकून शिजत घाल, म्हणजे थोडं वाफव त्याला. तर इथे मी तेच करत होते.
उद्याच्या टिफिनची तयारी ही रात्रीच करून ठेवावी लागते. तर मला एक गोष्ट सांगा, कुणासोबत असं असं होतं की स्वतःच्या हातची भाजी केल्यानंतर खाऊ वाटत नाही, पण दुसऱ्याच्या हातची तीच भाजी केल्यानंतर जाते? माझ्यासोबत तर खूप असं होतं. मला माझ्या हातची कोणतीच वस्तू नाही खाऊ वाटत. जर दुसऱ्याच्या हातची बनवलेली असेल तर ती मी तीच गोष्ट खूप म्हणजे आवडते मला ती खायला. त्यानंतर डाळ भाताचा कुकर पण झाला होता. तर मी दुसऱ्या गॅसवरती कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून आणि चिंचेचे एक फोड टाकून मी ते वाफत ठेवणार आहे. चिंच टाकल्यानंतर जो कारलेचा कडवटपणा आहे तो थोडासा म्हणजे कमी होतो, त्यामुळे त्यात थोडीशी मी चिंच टाकलेली आहे. तोपर्यंत सासूबाई भाजी साफ करून ठेवत होत्या. त्यानंतर डाळ भाताचा कुकर झाल्यानंतर मी मला लागलीच डाळीला फोडणी पण देऊया आणि त्यानंतर भाकरी करूया. तर इथे मी डाळीला फोडणी पण देऊन ठेवते. लग्न झाल्यानंतर मला प्रॉपर असं वरण बनवता येत नव्हतं, कारण माहेरी कधीतरी वरण बनायचं, पण लग्नानंतर इथे रोज वरण लागतंच, त्यामुळे मला असं प्रॉपर इथे आल्यानंतर वरण बनवता आलं. आणि कुकरमध्ये ना असा माझ्याकडं भात कायम सांडतो, कायम नाही कधी तर सांडतो, पण का सांडतो हे मला अजून समजलं नाही. कधीतरच सांडतो, रोज पण नाही सांडत. तर हा असा खाली ना म्हणजे भांड्याच्या खाली असा भात लागतो तो. पाणी जास्त होतं आहे या तांदूळ जास्त होतं आहे ते मला काही समजत नाही, पण तो माझ्याकडं सांडतोच कधीतरी. तर इथे मी वरणाला फोडणी देते आणि त्यानंतर भाकरी करायला घेते. तर सकाळच्या चपात्या होत्या, त्यामुळे थोडंफारच भाकरी करायच्या होत्या. आणि आम्ही ज्वारीच्या पिठाच्या भाकरी खातो, थोडं त्यात तांदूळ मिक्स करतो आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी आम्ही करतो. सकाळच्या चपात्या असतात टिफिनमुळे आणि संध्याकाळच्या भाकरी असतात. तर इथे मी भाकरी बनवायला घेते. तर 2-3च भाकरी बनवायच्या होत्या, जास्त नव्हत्या भाकरी बनवायच्या, कारण चपात्या सकाळच्या खूप शिल्लक होत्या. तर इथे मी भाकरी बनवायला घेते. लग्नानंतर खूप अशा गोष्टी असतात ज्या मुलींना चेंज करायला लागतात. तर माझी एक गोष्ट सांगते तुम्हाला की मला पहिला उभारून भाकरी करायला नव्हतं जमत, कारण माहेरी खाली बसून भाकरी केलेल्या होत्या, त्यामुळे खाली बसूनच मी भाकरी करायचे. पण आता सवय होत होत गेली, चेंजेस केले स्वतःमध्ये आणि आता उभारून मी भाकरी करते. खूप जणींचं असंच आहे की स्वतःच्यामध्ये चेंज करायला लागतो त्यांना. मला आता बसून भाकरी करायला कम्फर्टेबल नाही वाटत, तर असं आहे. तर इथे मी पटपट 2-3 भाकरी करून घेते. भाकरी करताना जर पीठ चांगलं मरदलं तर भाकरी चांगली टम फुगते. मला चपातीपेक्षा भाकरी चांगल्या बनवता येतात. तोपर्यंत पलीकडे डाळ पण झाली होती आणि कारली मी शिजत ठेवायला ठेवली होती, ती पण झाली होती. तर पटकन इथे मी भाकरी करून घेतल्या. नणंदबाई हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या आणि बाकीचे पण जॉबवरून यायची वेळ झाली होती. तर म्हटलं आल्यानंतर पटकन जेवायला होतं. तोपर्यंत सासूबाई आल्या. सासूबाई म्हटल्या, तू भाकरी करतेस तोपर्यंत मी भांडी घासते. तर त्या बाहेर गॅलरीमध्ये भांडी घासायला घेत होत्या.
मला भाकरी ही तव्यावर भाजायची नव्हती, म्हणजे मला तव्यावर भाजता येत नव्हती नीट, मी डायरेक्ट गॅसवर भाजायचे. पण खूप जण बोलले की गॅसवर अशी डायरेक्ट नको भाजू, त्यामुळे मी तव्यावर भाजते. तर माझी भाकरी टम फुगली होती, छान झाली होती. त्यानंतर इथे माझी भाकरी झाल्यावरती सासूबाईंनी भाजी करायला घेतली. तर सकाळची थोडीफार भाजी शिल्लक होती, आता थोडा डाळ कांदा बनवायचा होता. तर मी त्यांना भाजी बनवायला सांगते, कारण मला त्यांच्या हातची भाजी खायला आवडते. तर इथे मस्त अशी त्यांनी गावठी पद्धतीने डाळ कांदा केला होता, खूप छान लागत होता. त्यानंतर इथे सासूबाईंची भाजी पण करून झाली होती आणि किचन साफ करत होत्या त्या. तर बघा भाजीला उकळी आली मस्त, खूप छान वास येत होता. असं वाटत होतं आत्ताच लगेच मस्त भाकरी टाकून कुस्करून खावं. त्यानंतर त्या भाजी करतात तोपर्यंत म्हटलं भांडी घासून घेते, पण सासूबाई बोलल्या राहू दे मी घासते भांडी. तर मी म्हटलं घासा, माझं एक व्हिडिओचं एडिटिंग पण राहिलं होतं, तर तोपर्यंत माझं ते काम पण होऊन जाईल. तर इथे सासूबाई भांडी घासत होत्या आणि माझं एडिटिंग थोडंसं राहिलं होतं, ते मी एडिटिंग केलं. आणि नंतर म्हटलं किचन साफ करून घेते, किचनवर एकदा हात मारून घेते. मी स्वयंपाक झाल्यानंतर लगेच किचन साफ करून घेते, जास्त वेळ ठेवत नाही, कारण ऑलरेडीच लाल मुंग्या वगैरे होतात, त्यामुळे झुरळ वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळे लगेच मी किचन साफ करून ठेवते जेवण बनवून झाल्यानंतर. इकडे भाजी शिजत होती आणि सासूबाई भांडी पण घासत होत्या. एकदा पूर्ण किचन मस्त साफ करून घेतलं, भाजी पण शिजली होती ती पण उतरून ठेवली आणि गॅस पण पूर्ण साफ करून घेतला. संध्याकाळचं किचन जर साफ करून झोपलं तर सकाळी उठल्यानंतर असा आळसपणा येत नाही किचनकडे बघितल्यानंतर, आणि काम करायला पण अजून थोडं चांगलं वाटतं किचन साफ झाल्यानंतर. त्यामुळे मी संध्याकाळचंच किचन हे पूर्ण साफ करून ठेवते. आणि सकाळचे पण ड्युटीवर जायची इतकी घाई असते की त्यामध्ये किचन असं प्रॉपर साफ करता येत नाही, त्यामुळे संध्याकाळीच मी प्रॉपर असं साफ करते. त्यानंतर लगेच मी जे सिंक आहे, बेसिन आहे भांडी घासायचं, ते पण मी लगेच साफ करून वॉश करून घेते. त्यानंतर 8:05 झाले होते. आमच्या एका तासामध्ये दोघींची पण पूर्ण कामे झाली होती किचनमधली. माझं एडिटिंग होतं ते पण थोडं राहिलं होतं, ते पण मी मगाशी केलं आणि सासूबाईंची पण भांडी घासून झाली होती. तर त्यानंतर अजून घरी कोणच आलं नव्हतं, तर म्हटलं तोपर्यंत थोडी सिरियल बघूया. तर सासूबाईंची आवडती सिरियल लागणार होती, तर त्या सगळ्या सिरियल बघतात. मी थोडीफार सिरियल बघते, इतके जास्त सिरियल बघत नाही. तर इथे आम्ही दोघी पण मिळून सिरियल बघत होतो. त्यानंतर सगळी घरी आले आणि येताना हा हेल्दी नाश्ता घेऊन आले होते. तर हा थोडा थोडा सगळ्यांनी खाल्ला. त्यानंतर जेवण पण करायचं होतं, तर इथे आम्ही जेवण करायला पण घेतलं. तर आम्ही सगळे एकत्र मिळून जेवण करतो. 9-10 झाले होते.
त्यानंतर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं होतं आणि त्यानंतर रबडी पार्टी चालू होती. तर इथे एक डब्बा रबडीचा राहिला होता, तो सगळ्यांनी आम्ही खाल्ला थोडा थोडासा. आणि अशा प्रकारे हे सगळ्यांचं आमचं पूर्ण जेवण झालं संध्याकाळचं. तर आत्ता वाजले आहेत 10, म्हणजे 10ला 10 मिनटं कमी आहेत आणि आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. झाडू वगैरे मारलेलं आहे आणि आता थोडी भांडी असते जेवणानंतरची, ते मी भांडी घासून घेते. किचन तर ऑलरेडी बघू शकता तुम्ही, मी क्लीन केलेलं होतं. स्वयंपाक झाल्यानंतर लगेच मी ते क्लीन केलेलं होतं, त्यामुळे आता क्लीन करायची गरज नाही आहे. तर अशा प्रकारे हे असतं माझं संध्याकाळचं रुटीन आणि जॉबवरून आल्यानंतरचं संध्याकाळी माझं 6 ते 10पर्यंत असं रुटीन असतं. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा आवडला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यानंतर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.